Maratha समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी आजपासून अर्थात 24 फेब्रुवारीपासून गावागावामध्ये रास्ता रोको करण्याचं आव्हान मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या केलं होतं. त्यानुसार आज सकाळीपासूनच राज्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलनं सुरू झाली आहेत. मालेगावमध्ये आग्रा मुंबई महामार्ग मराठा आंदोलकांनी रोखला. त्यानंतर नांदेडमध्ये रास्ता रोकोच्या दरम्यान मराठा आंदोलकांनी दुचाकी बाईक जाळलेली पाहायला मिळाली. तसंच लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यांसह महाराष्ट्रातही या रास्ता रोकोचे मराठा समाजाच्या आंदोलनाचे पडसाद मोठ्या स्वरूपात पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे आता मराठ्यांना सरकार ओबीसीमधून आरक्षण देईल का हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून, ते शक्य आहे का? नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, आज संध्याकाळी या रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करण्यात येणार आहे असं मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी सांगितलंय. तर उद्या अर्थात 25 फेब्रुवारीला जालन्याच्या आंतरवाली सराटीमध्ये एक बैठक होणार आहे. त्या बैठकीत मराठा आंदोलनाचं पुढील स्वरूप ठरणार आहे. 20 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षण विधेयक मांडलं. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी एकमतांनी मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. त्यानुसार राज्य सरकारने ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र असं शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण देणारं विधेयक मंजूर केलं. मात्र मनोज जरांगे पाटलांनी या विधेयकावर आक्षेप नोंदवला आणि आपण सगळे सोयरे तरतुदीवर ठाम असल्याची भूमिका घेतली. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाची ताकद सर्वांना दिसेल असं देखील म्हटलं होतं. यामुळे याच पार्श्वभूमीवर आता हे रास्ता रोको आंदोलनं सुरू झाली आहेत. आता जी मागणी मराठा समाज करत आहे ती मागणी करणं साहजिकच आहे, कारण महाराष्ट्रात जे मराठ्यांना आरक्षण देण्यात आले ते 10% आरक्षण टिकेल की नाही याची शाश्वती मराठा समाजाला आहे. आणि हा प्रश्न जेव्हा न्यायालयात जाईल, याच्या विरोधात याचिका दाखल होतील, तेव्हा सुनावणी होईल, तेव्हा कदाचित हे आरक्षण टिकणारही नाही असंही बोललं जातंय. त्यामुळेच मराठा समाजाने ही मागणी लावून धरली आहे. 80च्या दशकाच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारने मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार इतर मागासवर्गीयांना म्हणजेच ओबीसींना आरक्षण दिलं. कुठल्याही जातीचा इतर मागासवर्गीयामध्ये समावेश करण्यासाठी मंडल आयोगाने काही निकष आखून दिले होते. महाराष्ट्रात 1995 साली स्थापन झालेल्या पहिल्या राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती खत्री यांच्याकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न आला. त्यांनी 2000 साली अहवाल सादर केला. ज्या पोट जातींची नोंद मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी आहे त्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊ शकता येते असं या आयोगाच्या शिफारशीमुळे मराठ्यामधील काहींना ओबीसीत प्रवेश तेव्हा मिळाला होता. मात्र ज्या मराठ्यांचा मागे किंवा पुढे कुणबी असा उल्लेख नाही त्यांची ओबीसीत वर्गवारी झाली नाही आणि हा प्रश्न तेव्हापासून सुरू राहिला. नंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न न्यायमूर्ती RM Bapat यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या आयोगाकडे आला.
न्यायमूर्ती बापट आयोगाने राज्यभरात सर्वेक्षण केली आणि 2018 साली अहवाल सादर केला. मराठा समाजाला इतर मागासवर्गीयात समाविष्ट करण्यास या आयोगानं नकार दिला. न्यायमूर्ती बापट आयोगानंतर महाराष्ट्रातील मराठा संघटना आक्रमक झाल्या आणि ही मागणी जोर धरू लागली, आंदोलनं सुरू झाली. त्यामुळे आघाडी सरकारनं 21 मार्च 2013 साली माजी मुख्यमंत्री आणि तत्कालीन उद्योगमंत्री नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर विचार करण्यासाठी समिती स्थापन केली. या समितीला हे सिद्ध करायचं होतं की राज्यातील मराठा समाज हा शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे, कारण मराठा समाज मागास आहे हे सिद्ध केल्याशिवाय मागासवर्गीयांच्या आरक्षणाचे फायदे त्यांना मिळणार नव्हते. या राणे समितीनं राज्यात फिरून तज्ज्ञांशी बोलून ताबडतोब तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे अहवाल सादर केला आणि मराठा कुणबी समाज एकच आहे, ज्याप्रमाणे कुणबी समाजाला आरक्षण आहे त्याचप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस राणे समितीच्या अहवालात करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट दिलीप तौर यांनी यापूर्वीच सांगितले की महाराष्ट्रात ओबीसींना 19% आरक्षण आहे, ज्यांच्या त्यांच्या लोकसंख्येशी तुलना करता हे प्रमाण अधिक आहे, म्हणजे ओबीसींचं लोकसंख्या त्यापेक्षा आरक्षण हे अधिकचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मराठा समाजाची लोकसंख्या 31% आहे. दोन्ही समाजाच्या लोकसंख्येचा विचार करता ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देता येईल हे कसं शक्य होईल याबद्दल अधिक विस्ताराने ते सांगत असताना म्हणतात की ओबीसी समाजाला जे 19% आरक्षण आहे ते तसंच ठेवायचं, मराठा समाजाचा समावेश ओबीसीमध्ये करून त्यांना 13% आरक्षण द्यायचं, म्हणजे एकूण 32% आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी महाराष्ट्रात यासाठी करायचं. पण यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा 50% मर्यादेचं उल्लंघन होतं. या प्रश्नाचं उत्तर देताना दिलीप तौर म्हणतात की आज देशातल्या 28 राज्यामध्ये 50% अधिक आरक्षण आहे. तामिळनाडूचं उदाहरण घ्या, या राज्यात 69% आरक्षण आहे. याबद्दलचं प्रिन्सिपल असं आहे की एखाद्या राज्यात मागास समाजाची संख्याच 70% किंवा अधिक असेल तर 50% अधिक आरक्षण वैध ठरू शकतं. यामुळे मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करणं हे व्यवहार्य ठरू शकतं असं ॲडव्होकेट दिलीप तौर सांगतात आणि अनेक कायदे तज्ज्ञ देखील यावर भूमिका मांडत असतात. त्यामुळे आता मराठा समाजाच्या या आंदोलनाला सरकार कसं थांबवून प्रश्न मार्गी काढेल का आणि ओबीसीमध्ये मराठा समाजाचा समावेश करेल का हे पाहणं येणाऱ्या काळात गरजेचं राहणार आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? मराठा समाजाचं पेटलेलं हे आंदोलन आता नेमकं काय स्वरूप घेईल आणि त्यावर तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.